MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. नागोबा यात्रेत गजी नृत्यांचा नयनरम्य सादरीकरणामुळे अबाल वृद्धांबरोबर युवक वर्गाने मोठी उपस्थिती लावत गर्दीचा उच्चांक मोडला. दिवसेंदिवस नागोबा यात्रेतील कुस्त्यांचा जंगी निकाली फड असेल अथवा गजी नृत्य आणि धनगरी ओव्यांचा कार्यक्रम असतील, या कार्यक्रमांनी यात्रेमध्ये मोठा उत्साह निर्माण केल्याचं दिसून आलं. माणदेशी भूषण म्हणून प्रसिद्ध असलेल्या गजीनृत्यांचा खेळ हा नागोबा यात्रेचं मुख्य आकर्षण असल्याचं पुन्हा एकदा दिसून आलं. आदींसह 50 गावातील गजी मंडळांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला होता. ढोलांचा गजर आणि बेभान होऊन नृत्य करणारे धनगर समाजाचे भाविक यांचा नयनरम्य आविष्कार यावेळी माणवासियांनी अनुभवला. नागोबा यात्रेत अबालवृद्धांचा खास आखाडा म्हणून हा गजीनृत्य कार्यक्रम प्रसिद्ध असल्याचे पुन्हा एकदा या उच्चांकी गर्दीच्या समूहाने दाखवून दिले. नागोबा यात्रेसाठी महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेशातून भाविक मोठ्या प्रमाणात दाखल झालेत. नागोबा देवस्थानच्या देखण्या नियोजनामुळे दिवसेंदिवस या खेळांना चांगले दिवस येऊ लागले आहेत. विशेष बाब म्हणजे यात्रेत सहभागी होणाऱ्या या गजनृत्य मंडळांना आणि सर्व यात्रेकरूंना योग्य नियोजनपूर्वक एक दिवस महाप्रसादाची परंपरा हल्लीच्या काळात अद्याप नागोबा देवस्थान ट्रस्टने एक आगळी वेगळी सामाजिक बांधिलकी तितक्याच जोमाने जपत सगळ्यांसमोर नवा आदर्श निर्माण केला आहे. यात्रेत गजीनृत्याला येणाऱ्या कोणत्याही मंडळाला कोणत्याही प्रकारची अडचण यात्रेत येऊ दिली जात नाही. त्यांना सर्व सुविधा ट्रस्ट मार्फत यात्रेकरूंना पुरवल्या जातात. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी ट्रस्टचे अध्यक्ष ईश्वरा खोत, पांडा रोडके, किसन ढम, मधुकर सोकासने, किसन जठरे, धर्मू खोत, जिजाबा खोत, सूर्यकांत वीरकर, वस्ताद वीरकर, तुकाराम वीरकर, अंकुश गोरड, बापू गोरड, धनाजी वीरकर, बंडू वीरकर, शंकर वीरकर सर, लुनेश खोत, सदाशिव गोरड, रामा राखंडे यासह वीरकरवाडी गजनृत्य मंडळ आणि ट्रस्टच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले. मंगळवार 9 डिसेंबर रोजी नागोबा यात्रेत सर्व यात्रेकरूंना महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. कैलासवासीय बाजी नामदेव वीरकर यांच्या स्मरणार्थ श्री गिरजाप्पा बाजी वीरकर, नागेश गोल्ड रिफायनरी टेस्टिंग टंच, राजस्थान यांच्या मार्फत महाप्रसाद देण्यात आल्याची माहिती देवस्थान ट्रस्ट मार्फत देण्यात आली.
मान चौफेर न्यूज प्रतिनिधी धनंजय पानसांडे, म्हसवड. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.